नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी आपले सगळे जवान आणि त्याचप्रमाणे तिन्ही दलं जी आहेत, याच्यामध्ये वायुदल आहे, लष्कर आहे आणि त्याचप्रमाणे नेव्हीसुद्धा आहे, या तिन्ही दलांचं अगदी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्या जवानांना सॅल्यूट. त्याचप्रमाणे आपलं केंद्र सरकार जे आहे, या केंद्र सरकारचं सुद्धा अभिनंदन आणि त्यांचं कौतुक, कारण operation sindoor हे मिशन जे आहे हे पार पडलेलं आहे. आणि या निमित्ताने मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कुठलीही बातमी असते ती काही तासांमध्ये कशी शिळी होऊन जाते. काल रात्रीपर्यंत आपण सगळेच जण, म्हणजे तुम्ही सुद्धा असाल, रात्री घरी जात असाल, घरी जाताना तुमच्याही मनामध्ये हाच विचार आलेला असेल की उद्या आपल्याला सगळ्यांना मॉकड्रिलला सामोरं जायचंय, नेमकं काय होणार, भारत पाकिस्तान युद्ध होणार का, मॉकड्रिल कसं करायचं, त्याचं प्रशिक्षण काय असेल, सायरन कसा वाजेल, सायरन वाजल्यानंतर आपण काय करायचं, हे सगळे प्रश्न घेऊन मी सुद्धा काल ट्रेननी प्रवास करत माझ्या घरी पोहोचलो. झोपेतनं सकाळी उठतो तोच बातमी काय आहे, म्हणून मी म्हणलं की बातमी शिळी होते. आता तुम्हाला सांगतो शिळी का होते, म्हणजे माझ्या हातामध्ये समोर काही पेपर आहेत, महाराष्ट्र टाइम्स आहे, महाराष्ट्र टाइम्सच्या पहिल्या पानावर आज संरक्षण सराव, म्हणजे ही बातमी त्यांनी काल रात्री दिली, ती उशिरा दिली असेल पण संरक्षण सरावाची बातमी दिली. लोकसत्ताने काय दिली तर संरक्षण क्षमतेची आज चाचणी होणार. तुम्ही बघा ही बातमी आहे, या सगळ्या काल रात्रीच्या बातम्या आहेत, आज या शिळ्या झालेल्या आहेत. सकाळी सामना जो संजय राऊत म्हणत होते काय होणार काय होणार, आज युद्धाचे मॉकड्रिल असं सामनाने बातमी दिलेली आहे. पण या सगळ्या बातम्या आज सकाळी अगदी जेव्हा तुम्ही 5ला उठला असाल, 5:30ला उठला असाल, या सगळ्या बातम्या शिळ्या झालेल्या आहेत. आणि या का शिळ्या झाल्या आहेत तर पहलगाममध्ये जो 14 दिवसांपूर्वी 22 एप्रिलला जो पहलगामला दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये जवळपास 26 पर्यटक मारले गेले, त्यातले 6 पर्यटक महाराष्ट्रातले होते. याचा बदला कसा घेतला जाणार, कधी घेतला जाणार, हाच विषय गेले 14 दिवस आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय. देशभरामध्ये सगळीकडे चर्चेला जात होता, संतापाची लाट होती, युद्ध म्हणजे सराव चालू होते, तिन्ही दलांचे सराव चालू होते, त्याच्या सतत बातम्या होत्या. पण 14 दिवस झाले तरी कारवाई का होत नाहीये असा एक प्रश्न अगदी काल रात्रीपर्यंत विचारला जात होता. आणि काल आपण आज सकाळी उठून मॉकड्रिल करणार आहोत, आज सायरन वाजणार आहे, सायरन नंतर आपण काय काय करायचं हे सगळं होणार होतं. पण operation sindoor हे काल रात्री 1:44 पार पडलेलं आहे. अवघ्या 25 ते 30 मिनिटांमध्ये पाकिस्तानच्या 9 स्थळांवर बॉम्ब हल्ले करण्यात आलेले आहेत. आणि यावेळी म्हणजे याची काय वैशिष्ट्ये आहेत हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय की काय आहे भारताच्या लष्करी सामर्थ्य काय आहे हे भारतानं दाखवून दिलेलं आहे. 9 स्थळांवर पाकिस्तानमधल्या हल्ले केलेले आहेत आणि या हल्ल्यांमध्ये जी अतिरेकी तळं आहेत आणि ज्याला आपण म्हणतो मसूद अझर सारखे जे अतिरेकी आहेत, या अतिरेक्यांच्या महत्त्वपूर्ण स्थळांवर हा हल्ला झालेला आहे. आणि त्यामुळे आपण बघतोय की या संदर्भातलं आज सकाळी 10 वाजता लष्कराकडून ब्रीफिंग सुद्धा देण्यात आलेलं आहे. पत्रकारांच्या समोर ब्रीफिंग देण्यात आलंय. मग त्याच्यामध्ये ते सगळे डिटेल्स देतात की आम्ही कसा हल्ला केला, किती वाजून किती मिनिटांनी हल्ला केला, कोणत्या स्थळांवर हल्ला केला, तिथे काय काय होतं, त्याचे फोटोग्राफ्स त्यांनी दाखवले, त्याची व्हिज्युअल्स त्यांनी दाखवली, काय माध्यमातून हा हल्ला झालेला आहे. एक पहिल्यांदा मी क्लिअर करतो की तिन्ही दलांनी एकत्रित येऊन, एकत्रित मिळून हा operation sindoor हे पार पाडलेला आहे. आणि त्यामुळे आज जे ब्रीफिंग देण्यात आलं लष्कराकडनं त्याचं देखील वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. ऑपरेशनचं नाव काय आहे? operation sindoor. कारण पहलगाममध्ये ज्या कुटुंबातल्या पुरुषांना मारण्यात आलं, ज्या महिला आहेत त्यांच्या पतीला मारण्यात आलं, त्यांच्या कपाळावरचं कुंकू ज्यांचं पुसलं गेलं, त्यासाठी हे operation sindoor होतं. आणि आज पत्रकार परिषद देखील जी घेतली, तर आज सकाळी 10 वाजता लष्कराकडनं ब्रीफिंग देण्यात आलं पत्रकारांना. याचं वैशिष्ट्य सुद्धा तुम्हाला मी सांगतो. हे याच्यामध्ये जे ब्रीफिंग दिलं गेलेलं आहे ते दोन महिला अधिकाऱ्यांकडनं दिलं गेलेलं आहे. त्यातलं एकीचं नाव आहे व्योमिका सिंग, जी विंग कमांडर आहे, आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या सोफिया कुरेशी, ज्या कर्नल आहेत, यांनी हे ब्रीफिंग दिलेलं आहे. मी या दोघींवरचा व्हिडिओ हा सविस्तर नंतर करणार आहे की सरकारने या दोघींना जे ब्रीफिंग द्यायला लावलं, एक मेसेज या निमित्ताने काय दिला गेलाय तो सुद्धा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ त्याच्यावर करू. पण या दोघींनी आज ब्रीफिंग दिलं, मग त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या स्थळांवर हल्ले केले, तिथे कुणाकुणाची सगळे अतिरेकी तळं होती याबाबतची सगळी माहिती देण्यात आली. त्यानंतर त्याचे व्हिडिओज, त्याचे फोटोग्राफ्ससुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत, ते सुद्धा आपण आपल्या या सगळ्या व्हिडिओमधनं तुम्हाला मी दाखवणारच आहे. परंतु हा हल्ला जो आहे operation sindoor हा काल रात्री 1:44 झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे हे म्हणायला काही हरकत नाही, काल पाकिस्तान सुद्धा गाढ झोपेत असेल की काय भारत करणार आहे, हे अजूनही प्रशिक्षणच घेतायत, हे अजून सायरनच वाजवतायत. पण या पाकिस्तानची झोप काल रात्री 1:44 उडलेली आहे.
आपण बघतोय या युद्धामध्ये जे सगळ्यात वैशिष्ट्य म्हणून काही गोष्टी राहिलेल्या आहेत, याचं मी तुम्हाला आता मागचं काय नेमकं वैशिष्ट्य आहे हे सांगणार आहे. पण याच्यामध्ये जे सातत्याने बोललं जात होतं, याच्यामध्ये विरोधक सुद्धा सातत्याने एक टीका करत होते की 14 दिवस झाले अजून हल्ला काही नाहीये. पण एक लक्षात घ्या, युद्ध असतं ते असं उतावळेपणाने लढता येत नाही. म्हणजे आज माझ्यावर कोणीतरी अटॅक केलाय म्हणून मी लगेच पुढच्या क्षणाला अटॅक जर केला तर तो उतावळेपणा ठरू शकतो. युद्धामध्ये एक रणनीती असते, युद्धामध्ये एक टायमिंग हा फार महत्त्वाचा भाग असतो. युद्धामध्ये समोरच्या शत्रूला गाफील ठेवणं ही फार महत्त्वाची त्यातली स्ट्रॅटेजी असते. त्यामुळे तशा पद्धतीचं जर आपण बघितलं तर गेले 3 ते 4 दिवस आपण तिन्ही दलांचे सराव बघितलेले आहेत. आपल्याला प्रश्न पडला युद्ध करतायत, कधी करतायत, आत्ता होईल, दुसऱ्या तासाला होईल, पण तसं नाही. गेले 3 दिवस हे युद्ध सराव चाललेला होता तिन्ही दलांचा. काल आपल्याला सांगण्यात आलं की आता तुम्हाला सगळ्यांना याला सामोरं जायचं आहे, मॉक ड्रिलला सामोरं जायचं आहे. म्हणजे अजूनही आपल्याला वाटत होतं ओके 2-3 दिवस आहेत अजून, काहीतरी घडेल, पण 2-3 दिवसानंतर घडेल, तसं नसतं. आणि म्हणूनच सांगतोय की हा जो विलंब लागत गेला, या विलंबामागे सरकारला सुद्धा अनेक गोष्टींचं म्हणजे त्याला म्हणतो ना एक प्लॅनिंग करावं लागतं. आज सरकारच्या समोर आव्हानं सुद्धा कोणती असतात, युद्ध पुकारायला वेळ लागत नाही, पण युद्धाचे परिणाम जे असतात ते अत्यंत नंतरचे परिणाम हे खूप म्हणजे भारतातल्या नागरिकांना ते सोसावे लागणार असतात. आणि त्यामुळे पंतप्रधानांच्या समोर ते सुद्धा एक आव्हान असतं की युद्ध करायचं का कारवाई करायची, मग ती कारवाईचं स्वरूप काय असेल हे काही ठरवण्यामध्ये आपण बघितलंय की अनेक बैठका पंतप्रधानांनी घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पंतप्रधान याही गोष्टीचा एक विचार करत होते की मुळामध्ये जसं आपण एक व्हिडिओ यापूर्वी सुद्धा केलेला आहे की बलुचिस्तान असेल किंवा खैबर पश्तूनख्वा असेल, हे जे पाकिस्तानमधले जे छोटे छोटे भाग आहेत की ज्यांना स्वतंत्र व्हायचं आहे आणि त्यांच्या अंतर्गत लढाया चालू आहेत, कुठेतरी ज्याला आपण म्हणतो ना एक कूटनीती असते, चाणक्य नीती असते, ही चाणक्य नीती कुठे अवलंबता येते का? म्हणजे एकीकडे आपण हल्लाही करायचा आणि दुसरीकडे पाकिस्तानमधलं अंतर्गत जे काही सगळी धुसफूस आहे त्याला देखील दुजोरा द्यायचा. म्हणजे एकीकडनं बलुचिस्तानला लढवायला लावायचं, खैबर पश्तूनख्वाला लढवायला लावायचं, म्हणजे पाकिस्तानच्या सैन्याला त्या दोघांशी लढावं लागेल आणि भारताशी लढावं लागेल. अशी काही रणनीती आखायची का? पूर्णतः युद्धाला सामोरं जायचं का? यामध्ये आंतरराष्ट्रीय सगळ्या गोष्टींचाही विचार करावा लागतो, कोणते देश आपल्या बाजूने येऊ शकतात. हा सगळा जो प्लॅनिंगचा भाग असतो हा गेल्या 13 ते 14 दिवसांमध्ये पार पडलेला आहे. आता यापूर्वी देखील 2016मध्ये हल्ला झाला, एअर स्ट्राईक झालं. 2019मध्ये आपण बघितलंय, त्याही वेळेला आपण हल्ला केलेला आहे. हे हल्ले सुद्धा 12 ते 13 दिवसांमध्ये झाले. हा 14वा दिवस उजाडला. पण आता या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय, जे वैशिष्ट्य आहे ते तिन्ही दलांनी एकत्रित येऊन एकत्रित प्लॅनिंग करून आणि नेमकी काय कारवाई करायची, कुठल्या स्थळांवर करायची हे टार्गेट ठरवून ही कारवाई केलेली आहे. हे त्यातलं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला म्हणावं लागेल. याच्यामध्ये शत्रू राष्ट्राला पूर्णतः गाफील ठेवण्यात आलं, जे मी तुम्हाला सांगितलं कसं गाफील राहिला पाकिस्तान. त्याचबरोबर यावेळचा हल्ला हा सगळ्यात महत्त्वपूर्ण का आहे, तर आत्तापर्यंत आपण सीमेलगतच्या भागांमध्ये कारवाई केलेली आहे, पण ही भारताची कारवाई थेट पाकिस्तानमध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारताने ही कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये मिसाईलचा वापर करण्यात आलेला आहे. ही सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य याच्यामध्ये सांगता येईल की जागेवरून जी क्षमता आपल्या मिसाईलची आहे, जी आपण बघितलेली आहे, त्या मिसाईलच्या साहाय्यानं हे सगळे 9 ठिकाणं उडवण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे या हल्ल्यामध्ये मसूद अझर जो आहे, या मसूद अझरचं संपूर्ण कुटुंब ठार झालेलं आहे, त्याचा भाऊ गंभीररित्या जखमी झालेला आहे. म्हणजे जे आपले टार्गेट्स आहेत, ही टार्गेट्स देखील आपल्याला यामध्ये पूर्ण होताना बघायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युद्धजन्य स्थिती नसताना सुद्धा ही आंतरराष्ट्रीय हद्द ओलांडून केलेली कारवाई आहे. याकडे खूप वेगळ्या अर्थाने बघावं लागेल. याचं विस्तृत काय आहे हे मी तुम्हाला नंतर सांगेन. या हल्ल्यानंतर लगेचच प्रतिक्रिया येणं हे स्वाभाविक होतं. तसं काँग्रेसनी प्रतिक्रिया दिलेली आहे. काँग्रेसनी सैन्याच्या सगळ्या कामगिरीचं कौतुक केलंय, समर्थन केलेलं आहे आणि आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत असं काँग्रेस म्हणाली आहे. अमेरिकेनं प्रतिक्रिया दिली आणि ती खूप महत्त्वाची प्रतिक्रिया आहे. अमेरिका म्हटली आहे, म्हणजे ट्रम्पच म्हणालेले आहेत की असा हल्ला होणार याची आम्हाला कल्पना होती. यापुढे या दोन देशांमध्ये तणाव निवळेल अशी मी अपेक्षा करतो. पण एक बघा की कुठेही त्यांनी भारताचा निषेध केलेला नाही किंवा पाकचंही समर्थन केलेलं नाही आहे. आता ह्या दोन प्रतिक्रिया बघितल्या. पाकिस्तानकडनं प्रतिक्रिया येणं हे स्वाभाविकच होतं आणि पाकिस्तान आक्रस्ताळी आहे त्याप्रमाणेच त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पाकिस्ताननं म्हटलेलं आहे की प्रत्युत्तरादाखल कारवाईचा पाकिस्तानला अधिकार आता आहे. म्हणजे अजूनही आमची एवढी मारली गेली तरी अजूनही आम्ही गप्प बसायला तयार नाही. आम्ही काय म्हणतोय की आम्ही याला प्रत्युत्तरादाखल कारवाई करायला तयार आहोत, कारण हा भ्याड हल्ला भारतानं केलेला आहे. अरे तुम्ही केलेला तो भ्याड हल्ला आहे. याला युद्धाची कृती असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही असं पाकिस्तान म्हणताय. म्हणजेच भारतानं हे एक प्रकारे युद्ध केलंय असं पाकिस्तानला कांगावा करायचा आहे सगळ्या आंतरराष्ट्रीय देशांसमोर. अशा पद्धतीचं पाकिस्तानची प्रतिक्रिया आपण बघितली आणि ती स्वाभाविक होती. पण शेवटी पुन्हा एकदा ही जेव्हा वैशिष्ट्य बघितली त्यानंतर मी एवढंच म्हणेन की पहलगाममधले जे काही निष्पाप लोक, पर्यटक जे मारली गेली त्याचा बदला सरकारने आणि आपल्या जवानांनी घेतलेला आहे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं आणि अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण ही सगळी कामगिरी राहिलेली आहे. तुम्हाला सुद्धा माझा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कळवा, तुमच्या लाईक्स करा, कमेंट्स करा, त्याचप्रमाणे आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.